ज्यावेळेस आपण कढईत किंवा पातेल्यात भाजी करतो त्यावेळेस ती जर खाली करपली तर त्यावेळेस काय करायचं, टेन्शन घ्यायचं नाही. Namste, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. प्रत्येक गृहिणीला माहितीच असल्या पाहिजे या महत्त्वाच्या आयडिया. या महत्त्वाच्या आयडिया आपल्याला किचनमध्ये खूप उपयोगी येतात व आपला वेळ पण वाचवतात. ह्या आयडिया कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला आज व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर मग सुरू करूया आजचा नवीन व्हिडिओ. ज्यावेळेस आपण कढईत किंवा पातेल्यात भाजी करतो त्यावेळेस ती जर खाली करपली तर त्यावेळेस काय करायचं, टेन्शन घ्यायचं नाही. त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं, ते चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर मग आपल्या भाजीचा करपल्याचा अजिबातही वास येत नाही. दही लावताना त्यामध्ये एक नारळाचा तुकडा टाकला तर आपलं दही 2 ते 3 दिवस एकदम फ्रेश राहते. बटाटे व कांदे एका टोपलीत किंवा पिशवीत कधीच ठेवायचे नाही, बटाटे त्यामुळे लवकर खराब होतात. वाटाणा व हरभरा लवकर शिजण्यासाठी जे आपण भाजीला तेल वापरतो ते थोडं तेल त्यामध्ये टाकायचं, त्यानंतर थोडासा सोडा टाकायचा, म्हणजे ते आपलं लवकर शिजतं, आपली गॅसची पण बचत होते आणि वेळेची पण बचत होते. भात योग्य प्रमाणात शिजण्यासाठी 2 मिनिट अगोदरच गॅस बंद करायचा, कारण कुकर आहे ना आपला गरम असतो, त्यामुळे भात आपला एकदम योग्य प्रमाणात शिजतो. या ठिकाणी आपली 2 मिनिटं गॅसची बचत होते. अशा महत्त्वाच्या आयडिया जर तुम्ही किचनमध्ये वापरल्या तर तुमची वेळेची आणि गॅसची पण बचत होईल. भाकरी किंवा चपात्या झाल्यानंतर आपला तवा हा गरमच असतो, त्यावर आपण दुधाचं पातेलं किंवा भाजीचं पातेलं ठेवलं तरी ते आपलं गरम होतं, त्यामुळे सुद्धा आपला गॅस वाचतो. ह्या सर्व आयडिया तुम्ही सुद्धा वापरून पहा, तुम्हाला सुद्धा खूप फायदा होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.